इस्लामपूर येथे अवधूत वडार यांच्या घरी मी भेट दिलो त्या ठिकाणी त्यांची मातोश्री त्यांचे सख्खी बहीण आणि त्यांचे चुलते तिघांशी माझा चर्चा झाला त्यांच्या बहिणीचं असे आरोप समोर आला की आमचं अवधूतचं नैसर्गिक मृत्यू झालेलं नाही नदीमध्ये पाणी वात्या दिशा सोडून उलट्या दिशे साठ मीटर अंतरावर तिथं प्रेत पडलेला होता कारण भावाचा नैसर्गिक मृत्यू नाही आणि आज अखेर जगचे एकही पंचायत समिती जिल्हा परिषदची कुठलंही संघटना कर्मचारी आमच्या घरी एवढं दुर्दैवी घटना आहे आमच्या एकाच एक भाऊ होता आणि अत्यंत स्वच्छ आणि चारित्रवान असताना कुठलंही कर्मचारी आलेलं नाही हे कुणाच्या दबावपोटी काम करतात आणि तीन चार दिवसाला आम्ही गुन्हा दाखल करायला आम्ही एफ आय आर करायला मी आम्ही जातो तर आमचं एफ आय आर टाळाटाळ करून नैसर्गिक मृत्यू आहे पी एम रिपोर्टमध्ये टाळाटाळ टार करतात पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करत नाही असं त्यांचे आईचे आणि बहिणीचा आरोप हो आहे आणि त्यांचं एक दुसरा मुद्दा असा आहे की आठ दिवसापूर्वी त्यांच्या भावाला इथल्या एका व्यक्तीने सुनील पवार नावाच्या व्यक्तीने आमदारच्या ऑफिसवर नेलं आणि मारहाण करण्याची धमकी दिली आणि बिलं काढण्यासाठी ते बिलं बन्नाळी गटातील मुर्मीकरणाचे एक कोटी आणि पेविंग ब्लॉकाचे पंच्याहत्तर लाख कॉन्क्रिटीकरणीचे त्रेसष्ट लाख बांधकामचे अठ्ठेचाळीस लाख असे तीन कोटीहून अधिक रुपयाचे बिलं काढण्यासाठी ते पुरावे आहेत आणि त्यांचे अवधूत वडार या शा शाखा अभियंत्याचे आईनी पंचायत समितीमध्ये येऊन दहा दिवसापूर्वी मृत्यूच्या आधीसुद्धा येऊन या ठिकाणी येऊन गेलेले त्यांच्याकडे पुरावे आहेत ते सी सी टी व्ही साहेब मगाशी म्हटले की जप्त केलं तर ते सगळं पुरावं येतील आणि माझं एक दुसरं विनंती आहे आपल्या माध्यमातून जजची बदनामी या वर्षभरात एवढं होत आहे की या ठिकाणी कुठलंही कर्मचारी यायला तयार नाही कुठलंही काम व्हायला तयार नाही काही नाही आणि आमदारचं काही संबंध नसताना आज आमदार स्वतः सुमोटो आज बैठक देतात की आज आज आम्ही सभापती म्हणून काम केलं जिल्हा परिषदमध्ये साहेबांनी पाच वर्ष आमदार म्हणून काम केलंय आमच्या कोणाचं नावावर तक्रार किंवा ते कोणा नातेवाईक कोणी तक्रार करत नाही आमदार गोपीचंद आणि सुनील पवारच नाव नका त्यांच्या बहीण आणि मातोश्री तक्रार करतात त्याची सखोल आणि वन विभागाचे अठरा कामं चौदा कामं ते आटपाडीचे कॉन्ट्रॅक्टर करतात या ठिकाणी अनस्किल्ड लोक आहेत सगळ्या आटपाडीचे काम इथले मा इकड लोकल लोकांच्या नावावर उदाहरणार्थ किशोर निकमच्या नावावर कित्येक कामं आहेत असे अनेक लोकांच्या नावावर कामं घेऊन अनस्किल्ड लोक काम, काम करतात एकानेक जत तालुक्यामध्ये भ्रष्टाचार गुंडगिरी दबाव असे सगळे प्रवृत्तीचे काम सुरू होत आहे जतची बदनामी पूर्ण महाराष्ट्रामध्ये या आमदारच्या माध्यमातून होत आहे असं माझं आमचा आरोप आहे जे कुटुंबाला न्याय नाही मिळाला गुन्हा दाखल नाही झाले आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय किंवा आम्ही इथं पूर्णपणे त्या कुटुंबाला न्याय देणेपर्यंत न्याय मिळेपर्यंत आम्ही संघर्ष करणार आंदोलन आंदोलन करणार आणि काय न्यायालयीन बाब सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहे त्या कुटुंबाला त्या कुटुंबाला पूर्णपणे आधार देऊन आणि जत मध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला निर्भीडपणे इथून पुढे काम करावं असं इथं परिस्थिती निर्माण होईल होईपर्यंत साहेबांनी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार